नमस्कार सगळ्यांना. तर पुट्टी भरायचं काम चालू आहे आज आपलं. वरती कौलाचा कलर पूर्ण झालेला आहे. कसा वाटतंय बघा. आणि आता पुट्टीचा दुसरा हात चालू आहे, पुट्टी भरायचं काम चालू आहे. आज एकटेच आले ते इथं. उद्या होती वरची रूम आहे का नाही सगळी फिनिश.
हा, उद्या होते.
हे गेले ते इथं आपल्याला जे कलरचे शेड पाहिजे ते बनवून आणायसाठी गेले ते इथं. तर चाललंय ह्यांचं छान असं काम. मस्त वाटायला लागलंय घर. पुट्टी भरली तरी अजून पेंट यायचा आहे. मस्त प्लेन केलं भिंती ह्यांनी, छान वाटायला लागले. उद्या होऊन जाईल वरची रूम आणि वरची झाल्यानंतर मग किचनला चालू करायचं आहे. किचनचं झालं, कौलाचा कलर झाला. किचनला जास्त कलर नाही, वरती कौलाचा कलर झाला की किचनचं काम फिनिश. मग काय आपली सगळी स्टाईलच आहे, फरशीच आहे सगळी किचनमध्ये. पण कौलाचा कलर आहे त्याच्यामुळं सगळा राडा काढावा लागला. फक्त आपल्याला एवढी भिंत आहे फक्त किचनमध्ये, जास्त कलर नाही किचनमध्ये. तर हाय अनुष्काचं चाललंय लिंबू सरबत बनवायचं. साखर टाकायची होय.
टाकायची.
थोडंसं पाणी जास्त घे की, इतका छळ किती पाणी घेतलंय हो का?
अगं लय थोडं लिंबू आहे.
दोन एक आक्क होतं की
अगं एक अक्क नव्हतं, एक संपलेलं होतं थोडं.
बरं. तिथं चाललंय सरबत बनवायचं. हां, असू दे. तर काय नाही, सकाळी मांडला सगळं, रात्री झाडून वगैरे घेतलं होतं. उशीर झाला काम आवरायला, मग तिकडंच भाकरी वगैरे केल्या होत्या. पण बऱ्याच जणांना लय त्रास झाला आहे का नाही? लय त्रास झाला म्हणजे काय विचारायलाच नको. जणू का मी त्यांच्याच घरी येऊन जेवली आहे असं झालं त्यांना. पण असू द्यावं. तुमच्या ते दाजींचा व्हिडिओ बघितला ना मी, त्यात कळलं बाबा तुम्ही तुमच्या घरच्या माणसांशी किती सांभाळून राहत असाल किंवा तुमच्यात पण किती वर्तवणूक आहे कोणाला अशी सांभाळून घ्यायची, ते त्या कमेंटद्वारे कळालं. तुमची जे म्हणजे ज्यांनी कमेंट केली असेल ना तिथंच त्याची लायकी कळाली, तू बाबा तुझ्या घरच्या माणसांना किती सांभाळून घेत असशील ती. तर असं ते आपल्याला विषय नाही वाढवायचा. मस्त चाललंय छानपैकी, जसं नियोजन केलं आहे तसं सगळी कामं होतात इथं. आता कलरचं काम झालं, लाईटीचं पण झालं म्हणायचं, सगळं सामान वगैरे आलेलं आहे. आणि घरातलं काम आता बऱ्यापैकी पूर्ण होते, ह्यात आनंद आहे. कोण कमेंट करतंय, कोण शिव्या देतंय, कोण काय करतंय, ह्याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. आपण आपल्या सरळ मार्गे आहे, त्याच्यामुळं कोणी काही का म्हणा त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आपलं काम भलं आणि आपण भलं, असं आमचं सध्या चालू आहे आणि असंच चालू राहणार.
चला तर एक 4-5 दिवसातच मस्तपैकी घर साजणार आहे आपलं. परत आहे असं सोफा, पडदे वगैरे, कलर, जिथली तिथं लाईट वगैरे बसणार आहे. एकच नंबर वाटणार आहे. आणि अजून मग नवीन नवीन काहीतरी कमेंट यायला चालू होणार आहे इथं. आणि असू द्या. काय वया की
अगं काय कुत्रे काढतात आम्हाला आणि काय.
मग ह्या आत्या आलत्या आमच्या, काय म्हणताय? ह्यांच्या घरी गेलो होतो, कलर बघायला गेलो होतो.
काय नाही आम्ही. हो मग काय.
तर त्या आल्यात मिरच्या न्यायला वाळलेल्या है ना.
हा हो.
तर आल्या आणि इकडे ह्या आत्या पण आल्या तर इथं.
मिरच्या नाही शकत.
अगं ए बाई,
आदिती आली का? आदितीच ना?
आज नाही सोनू.
आमचे अवतार असले आणि तू सगळ्या ह्याच्यात हे करते होय.
असू द्या, असू द्या. हे काय नाव आहे तुझं?
सोनू.
सोनू. मम्मी आली का?
हम्म.
मम्मी नाही आली. आणि इकडे ह्या आत्या पण आल्या तर इथं.
ए बाई, आमचे अवतार
नसतं काय तसं चांगलं दिसतं,
कशाचं चांगलं दिसतंय आणि कशाचं काय.
नसतं काय असं. तर आल्या तर इथं, या बसा.
हा हा.
तर असू द्या, आत्यान ती आली होती. त्रास तर होणार आहे, त्रास होणारच आहे, असू द्या. पण आपण आहे ना, आपण फक्त इग्नोर करायला शिकायचं. एक 5 महिन्यात भरपूर अभ्यास झालेला आहे माझा. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप व्याख्याने वगैरे ऐकलेली इथं मोठ्या मोठ्या लोकांची. त्यातून असं समोर आलं मला की बाबा काय बोलून असं काय उपयोग काय नसतोय. शांत राहिलेलं, समजूतदारपणा दाखवलेला कधीही चांगलं असतं. आणि त्याच्यामुळं माझ्या डोक्यातून पूर्ण सगळा विचार निघालेला आहे. मला कशाचं असं काळजी वगैरे वाटत नाही, म्हणजे असा विचार कशाचा डोक्यात हे होत नाही. जे आहे ते जीवनात खुश आणि आनंदी. जे चाललंय ते खूप भारी चाललंय, मस्त चाललंय. त्याच्यामुळं नाही काय एवढं वाटत, होणाऱ्याला त्रास होत राहील, आपण फक्त इग्नोर करत राहायचं, एवढंच लक्षात ठेवायचं. आणि खूप म्हणजे खूप, तर काय सांगू तुम्हाला, शांत राहायचं कारण आहे ना, नाही सांगू शकत शांत राहायचं कारण. म्हणजे कळन तुम्हाला, लवकरच कळन मी शांत का होती, कशामुळे होती ती. असू द्या, तर विषय नव्हता मला लय वाढवायचा, म्हणजे वाढवायचा तर नाहीच आहे आपल्याला, आणि बोलायचं पण नाही काय. तर असू द्या, चाललंय आपलं छानपैकी कलरचं काम. होऊन 2-4 दिवसात होऊन जाईल सगळं कलरचं काम. कलर झाल्यानंतर अजून पुढं पुढं आहे आपल्याला, करत राहायचंय फक्त. घराचं काम एकदा झालं की अजून पुढचं आपलं सगळं नियोजन आहे. अजून एक झाडही लावलेलं नाही कुठं, झाड का नाही लावलं त्याचं पण हे आहे. आता घर आम्ही एका कडेला बांधलं आहे आणि असा सरळ पट्टा आहे, त्यात आमचं झाडाचं ह्याचं नियोजन आहे मस्तपैकी. ते उभं राहिल्यानंतर खरंच म्हणाल तुम्ही, बाबा खरंच तुम्ही नियोजनाने करता आणि एक एक काम मार्गी लावताय. हा सुद्धा तर बाय सगळ्यांना.
कसा घराचा कलर वगैरे कसा चालला आहे काय सांगा. आणि हाय थोडा राडा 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 झालेला आहे सगळा. थोडा दिवस चालणार आहे असंच. मला सुचा नाही काय काय करावं ते नेमकं. स्वयंपाक करायला गेल्यावर तर काय काय म्हणजे काय विचारू नका. 2-3 आपले जिरीचे ह्याचे डबे हे ते बाहेर नेऊन ठेवते मी. आणि काय नाही काय सापडेना बघा. आता ही भांडी ही सगळे बाजार ही सगळा भरून ठेवलेला आहे असा. तुला लय हे असं असं आडगळीच्या खोलीत वाटतंय का? नाही वाटत. सारखी घरात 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 बसती या. आणि खरं सांगू का, सगळ्यापेक्षा हिथं लय गार वाटतंय. असं वाटतंय की जणू का एसीच लावलाय आहे का नाही.
खरंच.
इथं असा ऊन हा प्रकार जास्त येत नाही आणि खूप म्हणजे खूप गार वाटतं इथं. कारण वरती अशी PVP वगैरे त्याच्यावरती स्लाब वगैरे असं उन्हाचा कुठं इथं हेच येत नाही ना संबंध, त्याच्यामुळे इथं खूप थंड वाटतं.
दार लावलं की विषयच
आणि असं दार लावल्यावर तर काय अशी संध्याकाळ असल्यासारखंच वाटतं, म्हणून तर काय विषयच नाही, असं रात्र झाल्यासारखं. आणि दिवसा झोपायला लय भारी रूम आहे का नाही?
मग झोपलेले.
अनुष्का काल पण झोपली होती आणि आज पण झोपली होती. कसं वाटतं असं अंधार असल्यासारखं संध्याकाळ.
लगेच झोप लागते. हा, लगेच झोप लागते तिथं.
त्याच्यासाठी एक अशी बंद रूम केली. हां, असू दे तर बाय सगळ्यांना, बाय बाय. आणि एक दादा लय कमेंट करतात ते तुम्हाला रवी शिंदेच्या ह्यांच्या म्हणजे दाजींच्या व्हिडिओत लय बोलतात, कमेंट करतात, बाईच्या ह्याच्यात करतात. जाऊ द्या, मरू द्या, इग्नोर का नाही. आम्ही जात म्हणजे व्हिडिओ बघायचा काय टाकले काय, बस एवढंच. कमेंट वाचायला जायचं काय असतं आहे का नाही अनुष्का? आपण माहिती आहे, आपण आपल्याला माहिती आहे आपण कसं आहे ते, त्याच्यामुळं नो टेन्शन. तर बाय सगळ्यांना.